नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to Mission Officers again. आमच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनल मिशन ऑफिसरवर तुमचं स्वागत आहे. आज पुन्हा एक छोटा व्हिडिओ, छोटा व्हिडिओ पण कामाचा व्हिडिओ, खूप जास्त कामाचा व्हिडिओ. आणि तुम्हाला हेडिंगनुसारच बिलकुल अंदाज आला असेल की किती कामाचा आहे. चक्रवाढ व्याज, चक्रवाढ हा शब्दच असा आहे, चांगल्या चांगल्यांना बिलकुल चक्कर घालून देतोय. आणि खूप विद्यार्थ्यांना चक्रवाढ व्याज म्हणजे एक खूप कठीण आणि किचकटचा टॉपिक वाटतोय. इनफॅक्ट शॉर्टकट्सचे वापर जर तुम्हाला करता आले तर हा सुद्धा खूप सोपा असतो, राईट. यामध्ये मुख्यतः 2 वर्षाचं, 3 वर्षाचं आणि 4 वर्षाचं चक्रवाढ व्याज काढायचं असतं, ज्यामध्ये काहीतरी तुम्हाला प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल दिलेली असतं, रेट ऑफ इंटरेस्ट मीन्स व्याजाचा दर दिलेला असतो. आणि मग 2 वर्षाचं, 3 वर्षाचं, 4 वर्षाचे चक्रवाढ व्याज काढा असे प्रश्न खूप तयार होतात. आणि विद्यार्थ्यांकडे वेगवेगळ्या पद्धती असतात. माझ्याकडे पण वेगळ्या 7-8 वेगळ्या पद्धतीने सॉल्व्ह करता येते, याला हरकत नाही. पण तुम्हाला अशी शॉर्टकट शिकवतो की 10 सेकंदामध्ये तुमच्या प्रश्नाचे उत्तर तयार व्हायला पाहिजे, राईट. चला तर क्वेश्चन नंबर 1 बघा. क्वेश्चन नंबर 1 मध्ये काय बोलतोय की 5000 रुपयाचे 7% वार्षिक दराने 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? 2 वर्षाचे, किती वर्षाचे काढायचे आहे? 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज. व्याजाचा दर दिलेला आहे 7% आणि मुद्दल दिली आहे 5000, राईट. एक साधी सोपी ट्रिक सांगतोय की दराचा वर्ग नंबर 1, दराचा वर्ग करा. दर किती आहे? 7%, 7चा वर्ग 49. नंबर 2, दराची करायची आहे तुम्हाला दुप्पट, 7ची दुप्पट 14, आणि त्याला जोडायचे आहेत 2 0, 2 0 जोडायचे. 14ला 2 0 झाले तर तो 1400 होतो, तो याच्या खाली लिहून घ्या 1400 बरोबर. एककच्या खाली एकक आणि दशकच्या खाली दशक असले. यांची करणी आहे तुम्हाला बेरीज, यांची करणी आहे तुम्हाला बेरीज 1449. आणि फायनली लास्ट स्टेप, गुणीला करायचा आहे मुद्दल, गुणीला मुद्दल करूया. मुद्दल दिली आहे 5000 रुपये, गुणीला मुद्दल 5000. बस यांचा गुणाकार करा आणि तुमचं उत्तर घेऊन जा. 5000चे 3 0 जोडून देऊया आधी, राईट. गुणाकार 5 9 45 म्हणजे 4 शिल्लक, 5 चौक 20 आणि 4 24 म्हणजे 2 शिल्लक, 5 चौक 20 आणि 2 22 म्हणजे 2 शिल्लक, 5 1 5 आणि 2 7, राईट. आणि याच्यामध्ये एक टीप लिहून देतोय खाली की जो काही गुणाकार येतो त्याला 4 अंकांपूर्वी 4 अंकांपूर्वी दशांश अपूर्णांक ड्रॉप करणे. दशांश अपूर्णांक कशाला, हा जो गुणाकार आलाय त्याला 4 अंकांच्या पूर्वी दशांश अपूर्णांक द्या आणि इकडून राईट साइड 1 2 3 4 ही जी संख्या तयार झाली आहे तुमची 724.50 हे तुमचं चक्रवाढ व्याज 2 वर्षाचं असायला पाहिजे. ऑप्शन मध्ये शोधा कुठे मिळते ऑप्शन मध्ये. हे बघा option number second. In fact हा प्रश्न एका परीक्षेमध्ये आलेला आहे बरं का, तिथून पिक केलेला आहे. इन्स्टंट या ज्या स्टेप्स आहेत या अशा डोक्यात फिट करून ठेवा की इन्स्टंट उत्तर आलं पाहिजे. स्टेप नंबर 1, दराचा वर्ग, जो कुठला पण दर दिलेला असेल त्याचा वर्ग करा. स्टेप नंबर सेकंड, दराची करायची आहे दुप्पट, ट्वाइस. 7% आहे, 7ची दुप्पट 14, पण त्याला 2 शून्य जोडणे आहे. त्यांची करायची आहे बेरीज आणि आलेल्या बेरजेला गुणाकार करायचा आहे मुद्दलाने, आणि जो काही गुणाकार येतो त्याला 4 अंकांच्या पूर्वी डेसिमल पॉईंट सोडून देणे आहे. 10 सेकंदाच्या वर वेळ लागत नाही या प्रश्नाचे उत्तर काढायला, राईट. चला जसंच एखादी प्रश्न पुन्हा पुन्हा बघूया. जसं इथे बघा, 12,000 रुपयाचे 11% वार्षिक दराने 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? 2 वर्षाचे रेट ऑफ इंटरेस्ट किती दिलाय? 11%. 11चा वर्ग करा 121, 11ची दुप्पट करा 22, यांची करा बेरीज 2 3 2 1, गुणिला करा मुद्दल 12,000 आणि उत्तर घेऊन जा बस. 12,000चे 3 शून्य जोडून द्या, 1 2 3, 12 1 12, 1 शिल्लक 24 आणि 1 25, 2 शिल्लक 36 आणि 2 38, 3 शिल्लक 24 आणि 3 27, आणि 4 अंकाच्या पूर्वी डेसिमल पॉइंट देऊन द्या, उत्तर खतम करा. बघा 2785.20 कुठे मिळतो? हा option number 1, that is the answer. याच्यापेक्षा फास्ट पद्धत चक्रवाढ व्याजाची कदाचित तुम्हाला सापडणार नाही बरं का. तुमच्याकडे ज्या पद्धती असतील त्याला व्हेरीफाय करून बघा आणि याला व्हेरीफाय करून बघा किती अंतर आहे, राईट. 2 वर्षाचं व्याज काढायचं असेल, गो विथ this method. जर 3 वर्षाचं व्याज काढायचं असेल तर काय, चला खाली येऊया. आता इथे बघा 3 वर्षाच्या व्याजासाठी प्रश्न दिसतोय तुम्हाला. 8,000 रुपयाचे 5% वार्षिक दराने 3 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? इनफॅक्ट याला पण 10-12 सेकंद त्याच्यावर वेळ लागत नाही. डिपेंड करतं की तुम्हाला मी सांगितलेली पद्धत समजते की नाही, आणि समजली तर तुम्ही कशा पद्धतीने त्याला प्रॅक्टिसमध्ये घेऊन येता. आता याला एक स्टेप वाढतं. मग अशी 2 वर्षाचं काढलं 3 स्टेपमध्ये संपलंय. हा 3 वर्षाचा काढायचा एक स्टेप वाढेल, एक स्टेप वाढेल. स्टेप नंबर 1, मग अशी 2 वर्षाचं काढलं होतं तर पहिली स्टेप होती दराचा वर्ग. आता 3 वर्षासाठी काढायचे आहे तर पहिली स्टेप असायला पाहिजे तुमची दराचा घन. दर त्याचा काय करायचा आहे घन. दर आहे तुमचा 5%, 5चा घन करा 125 घन तर माहिती आहेतच, राईट. स्टेप नंबर सेकंड, दराची करायची आहे तिप्पट, सॉरी दराचा करायचा आहे वर्ग आणि त्याची करायची आहे तिप्पट. दराचा वर्ग 5, 5चा वर्ग 25, 25ची तिप्पट 25 गुणिला 3 75 आणि याला सुद्धा 2 शून्य जोडणे आहे. 2 शून्य जोडून द्या, काय तयार झाला तो 7500. ही संख्या याचा खाली लिहून घेणे आहे 7500, एककच्या खाली एकक, दशकच्या खाली दशक, बरोबर. तिसरी स्टेप नंबर 3, दराची करायची आहे तुम्हाला तिप्पट. दर किती दिलाय 5, 5ची तिप्पट 5 त्रिक 15. पण इथे 2 शून्य जोडले तर इथे 4 शून्य जोडायचे, 1 2 3 4, 4 शून्य जोडणे. तर याला 1 2 3 4, 4 शून्य जोडू म्हणजे हा होत आहे 1,50,000 बरोबर. याच्या खाली उतरवून घेणे आहे, याच्या खाली 1,50,000, 15च्या समोर 4 शून्य, एकक दशक शतक. आणि फायनली यांची करायची आहे तुम्हाला बेरीज, यांची करूया बेरीज. चला हा 5 5 0 5 2, हा मिळतोय 5 अधिक 1 6, हा मिळतोय 7 आणि 5 आणि 1. ही काय आली आहे, ही आली आहे यांची बेरीज. या बेरजेला गुणाकार करायचा आहे मुद्दलाने. स्टेप नंबर 4 गुणिला मुद्दल. मुद्दल दिली आहे तुम्हाला 8,000, 8,000 गुणाकार करा. 8,000चे 3 शून्य जोडून दिले आहेत, 8 पंचे 40, 4 शिल्लक, 8 दुने 16 आणि 4 20, 2 शिल्लक, 8 सकम 48 आणि 2 50, 5 शिल्लक, 8 7 56 आणि 5 61, 6 शिल्लक, 8 पंचे 40 आणि 6 46, 4 शिल्लक, 8 1 8 आणि 4 12. आता इथे पण टीप लिहून देतो आहे. मगाशी 2 वर्षाचं काढलं आपण तर 2ची दुप्पट 4 अंकांपूर्वी दशांश अपूर्णांक दिला. आता 3 वर्षासाठी काढतोय तर 3ची दुप्पट, 3ची दुप्पट 6 अंकांपूर्वी दशांश अपूर्णांक देणे आहे. किती अंकांपूर्वी? 6 अंकांपूर्वी दशांश अपूर्णांक, म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर तयार होतं. कुणाला देणे दशांश अपूर्णांक? हा जो गुणाकार आला आहे त्याला 6 अंकांपूर्वी इकडून 1 2 3 4 5 6, तो 6 अंकांपूर्वी दशांश अपूर्णांक दिला म्हणजे तुमचं चक्रवाढ व्याज तयार झालं 1261. ऑप्शन बघा, ऑप्शन मध्ये 1261 कुठे मिळत आहे? हा इथे मिळत आहे 1261. बिलकुल हार्ड अँड फास्ट, बिलकुल क्विक मेथड. तुमच्याकडे ज्या पद्धती असतील त्याच्यानुसार काढून बघा, याचे उत्तर तुम्हाला 1261च मिळेल.
राईट? या स्टेप साधारणशा लक्षात ठेवणे. स्टेप नंबर 1 दराचा घन, स्टेप नंबर 2 दराचा वर्ग आणि त्याची तिप्पट आणि त्याला 2 शून्य जोडणे. स्टेप नंबर 3 दराची तिप्पट आणि त्याला 4 शून्य जोडणे. त्यांची करायची आहे तुम्हाला बेरीज आणि आलेल्या बेरजेला गुणाकार करणे तुमच्या मुद्दलाने. जो काही गुणाकार येतो त्याला 6 अंकांच्या पूर्वी डेसिमल पॉइंट सोडणे आहे. संपलं तुमचं उत्तर. जसं एक उदाहरण पुन्हा बघूया, एक उदाहरण पुन्हा बघूया. काय बोलताय, 15,000 रुपयाचे 8% वार्षिक दराने 3 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? 8% वार्षिक दर, 3 वर्ष, रेट ऑफ इंटरेस्ट आहे 8%, तर 8चा घन घ्या, 8चा घन 512. दुसरी स्टेप 8चा वर्ग आणि त्याची तिप्पट, 8चा वर्ग 64, 64ची तिप्पट 192, 192 ला जोडायचे 2 शून्य, तर 192 ला 2 शून्य जोडू आपण असे, एकक दशक शतक एकाखाली एक. तिसरी स्टेप दराची तिप्पट 8 त्रिक 24, त्याला जोडायचे आहेत 4 शून्य, सिम्पली यांची करायची आहे बेरीज 217952 आणि फायनली मुद्दलाने गुणाकार करून घेणे आहे 15,000. गुणाकार बरोबर करा आणि उत्तर घेऊन जा. चला गुणाकार करूया. 15,000 3 शून्य जोडले, 15 दुने 30, 3 शिल्लक, 15 एक 15 आणि 3 18, 1 शिल्लक, 15 साती 105, 105 अधिक 1 106, 10 शिल्लक, 15 9 135, 135 अधिक 10 145, 14 शिल्लक, 15 पाची 75 आणि 14 89, 8 शिल्लक, 15 दुने 30 आणि 8 38. हा झालाय गुणाकार जो तुम्हाला करता येतो आणि आलेल्या गुणाकाराला 6 अंकांच्या पूर्वी डेसिमल पॉइंट ड्रॉप करून देणे आहे. 1 2 3 4 5 6 तुमच्या प्रश्नाचे उत्तर हेच असायला पाहिजे. 3895.68 कुठे मिळतं बघूया ऑप्शन मध्ये, 389568. एकदम साध्या सोप्या पद्धतीने होतं. जसं दोन वर्ष आणि हे 3 वर्ष, तसं 4 वर्ष किंवा त्याच्या इतर वर्षाचे पण चक्रवाढ व्याज काढायला वेळ लागत नाही. डिपेंड करतं तुम्ही कोणत्या पद्धती फॉलो करता. तर इतक्या साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला करता येईल. बट हा तर एक सॅम्पल आहे, हा अजून सॅम्पल आहे, अजूनही खूप किचकटचे क्वेश्चन्स तयार होतात. तर हे तुम्हाला समजलं असेल. जर 2 वर्ष आणि 3 वर्षाचे व्याज काढते या पद्धतीने काढा, 10-12 सेकंदाच्या वर वेळ लागणार नाही. पण डिटेलमध्ये जर तुम्हाला शिकायचं असेल तर अगेन तोच पर्याय, आमचा ॲप परचेस करा, त्यामध्ये तुम्हाला आमच्या कोर्समध्ये तुम्हाला सर्व डिटेल्स माहिती मिळते. ओके, चलो, thank you all of you. हे लेक्चर इथेच, पुन्हा एक नवीन लवकरच तुम्हाला यूट्यूबवर लेक्चर मिळेल शॉर्टकटचे. Thank you, thank you.